भाजपच्या गोटातून आता एक मोठी बातमी समोर येते. भाजप रावसाहेब दानवे यांना राज्यसभेवर पाठवण्याची शक्यता आहे. विश्वसनीय सूत्रांनी साम टीव्हीला ही माहिती दिली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये रावसाहेब दानवे यांचा पराभव झालेला होता आणि याच नंतर कुठेतरी आता दानवेंना राज्यसभेवर पाठवण्याची ही तयारी सुरू करण्यात आली आहे अशी शक्यता वर्तवली जाते. विश्वसनीय सूत्रांनी या संदर्भात साम टीव्हीला महत्त्वाची माहिती दिली आहे. तर लोकसभा निवडणुकीमध्ये रावसाहेब दानवे यांचा पराभव झालेला होता आणि याच नंतर आता दानवेंना राज्यसभेवर पाठवण्याची शक्यता वर्तवली जाते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.